नमस्कार मंडळी, बघा इकडं किती छान मस्त आपल्या वांग्याला वांगे आलेत बघा बरं. मागच्या वेळेस दाखवले तेव्हा एकदम बारीक होते, आता बघा किती छान आले. मस्त फुलं आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहे. भाजीला काही नसेल तर जास्त टेन्शन नाही आम्हाला. मस्त आम्ही इकडं वांगे वगैरे लावले, इकडं दोडक्याचे वेल पण मोठे झालेत आणि शेवग्याच्या शेंगा तर आहेच आपल्या. तुम्हाला दाखवते मी, थांबा. शेवग्याच्या शेंगा, वांगे बघा आपले किती मस्त आहे. इकडच्या पण वांग्यांना ह्या फुलं आलेत. आता इकडं ना आपलं तळ आहे बघा, मस्त गच्च भरलेला आहे. आणि इकडंच आपल्या शेवग्याच्या शेंगा आहे. भाजीला काही नसलं की पटकन जायचं आणि शेंगा तोडून आणायच्या. शेंगा बघा, आणि इतक्या चवदार शेंगा नाही ह्या झाडाच्या, एकदम मस्त शेंगा आहे बघा, किती शेंगा आहे झाडाला आणि एकदम मोठ्या मोठ्या झाल्यात बघा. म्हणजे भाजीला काय करायचं काही टेन्शन आलं तर पटकन जायचं आणि शेवग्याच्या शेंगा तोडून आणायच्या. इकडं दुसरंसुद्धा झाड आहे, त्याला पण बघा किती शेंगा आहे. म्हणजे जास्त टेन्शन नाही, जर काही नसलंच आपल्याकडं आणि काय करायचा जास्त विचार आला तर बघा शेवग्याच्या शेंगा आहे. असे झाडं लावून ठेवले ना बांधावरती तर कामी येतात. आणि शेवग्याचे शेंग किती पौष्टिक आहे, तिचा पाला फुलं आपल्याला सगळ्यांना तर माहीतच आहे. चला आता मस्त शेवग्याच्या शेंगाचं कालवण करते म्हटलं सांगावं यांना. आपल्याला कालवणाचं काही टेन्शन नाही किंवा भाजीचं टेन्शन नाही बघा. मस्त आता इथं छान छान शेंगा तोडले, चालले भाजी करायला घेऊन.